शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी चाललो होतो शिर्डीला नेवाशावरून, परंतु मध्येच थांबलो तर तो म्हणजे श्रीरामपूर MIDC मधील जो रोड आहे वाकडी या गावामध्ये, कारण इथं अतिशय जबरदस्त एक मला व्हिजिट करण्यासाठी स्पॉट सापडला आहे. मित्रांनो, हा जो व्लॉग असणार आहे तर तो शेवटपर्यंत पहा, अतिशय जबरदस्त माहिती तुम्हाला या लॉगमार्फत मिळणार आहे. चला तर नेमकं या व्लॉगमध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार मित्रांनो, हे पहा माझ्या पाठीमागे इथं ओपनिंग पाहू शकता, जी की संकेत नर्सरी यांची आहे. अतिशय जबरदस्त माहिती या व्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला इथं पूर्णपणे पाहायला मिळणार आहे. चला तर मित्रांनो इथं आल्यानंतर सगळ्यात अगोदर मी भेटलो आहे तर ते विक्रांत भाऊ यांना. नमस्कार.
नमस्कार सर.
मित्रांनो, सगळ्यात अगोदर यांचं सांगतो, यांचं पूर्ण जे IT engineering complete झालेलं आहे, परंतु इंजिनियर झालेले लोक कधी ॲग्री क्षेत्रात उतरत नाही, परंतु हे भाऊ ॲग्री क्षेत्रामध्ये येऊन यांनी एक चांगली कामगिरी इथं हासिल केलेली आहे. नमस्कार, तुमचा पूर्ण एकदा ओळख करून द्या थोडक्यात.
नमस्कार. माझं नाव विक्रांत रुपेंद्र काले आणि मी राहणार गणेशनगर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. आणि नर्सरी आमची आहे 35 वर्षापासून.
35 वर्षापासून बिझनेस,
हां, वडिलांनी 1987ला चालू केलेली.
बरोबर.
आणि नर्सरी आणि शेती आपले घरचे सगळे मदर प्लॉट आहेत, 40 एकर फळबाग.
म्हणजे नर्सरीचे जे बनवत तुम्ही, मदर प्लांट तुमच्याकडे ऑलरेडी अवेलेबल आहे, पुरेपूर जुनी,
घरचे मदर प्लांट. हा, फळबागेला तेच महत्त्वाचं आहे की घरचे मदर प्लांट असले तर रोपाची एक शाश्वती आणि गॅरंटी, क्वालिटी आपल्या चांगली येते, जेणेकरून शेतकऱ्यांना.
बरोबर. जी क्वालिटी वगैरे मदर प्लांटमुळे चांगली असते. आणि मित्रांनो, अगोदर यांनी बोलता बोलता जे नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डची सुद्धा यांना मान्यता सर्टिफिकेट भेटलेलं आहे. ते सोबतच महाराष्ट्र हॉर्टिकल्चर जे बोर्ड आहे तर त्यांचे सुद्धा हे जे नर्सरी चालवण्यासाठी यांना सर्टिफिकेट वगैरे पूर्णपणे भेटलेले आहे. आणि जी आपल्याला जी रोपाची क्वालिटी वगैरे इथं भेटणार आहे अतिशय जबरदस्त भेटणार आहे. चला तर मित्रांनो, आता पूर्ण जे इथं वेगवेगळ्या प्रकारचे जे झाडं आहेत तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आपण इथं संकेत नर्सरीला व्हिजिट देत आहोत. तुम्ही इथं वेगवेगळ्या प्रकारचे रोपवाटिका इथं पाहू शकता. रोपं तर नर्सऱ्यांमध्ये सगळेच भेटतात, परंतु इथं काही अशा वेगवेगळ्या ज्या व्हरायटी आहेत तर त्या मी इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता इथं सगळ्यात अगोदर तुम्हाला एक व्हरायटी दाखवतोय जी की आंब्याची आहे. मित्रांनो हे पहा, हिचं नाव आहे ATM Thailand. शेतकरी मित्रांनो, ATM Thailand ही जी आंब्याची व्हरायटी आहे तर हिच्या नावातच आहे एनी टाईम मँगो. मित्रांनो, असा याचा फुल फॉर्म बनवण्यात आलेला आहे आणि अतिशय छोटे छोटे जे पाहू शकता, याची जी या आंब्याची जी हाईट आहे तर ती बऱ्यापैकी आपल्याला 5 ते 6 फुटापर्यंत वाढलेली तिथं पाहायला मिळते. आणि एक लवकरात लवकर याला चांगल्या प्रकारे फळधारणा तिथं सुद्धा झालेली पाहायला मिळते. नेमकं फळाची क्वालिटी कशी असेल तुम्हाला प्रश्न पडला असेल, इथं पाहू शकता. ही आहेत ओरिजिनल आंब्याचे फळं जे की लवकरात लवकर येतात आणि ATM mango आपण याला म्हणू शकतो. इथं पहा, सोनपरी आंबा.
हे बघा, सोनपरी आंबा सुद्धा इथं आहे. असे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या व्हरायटी असतात आंब्याच्या वेगवेगळ्या जाती, तर ती इथं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, <clears throat> Neelam आंबा सुद्धा आहे इथं. त्याच्यानंतर आपण अजून पुढे गेलो तर वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आपल्याला मेडिसिनल प्लांट किंवा औषधी वनस्पती जे म्हणतो तर ते इथं पाहायला मिळतं. ज्याच्यामध्ये पानफुटी आहे, नंतर लवंग तुळस आहे, स्टिविया शुगर प्लांट आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे जे प्लांट आहेत तर तिथं आपल्याला पाहायला मिळत आहे. खूप मोठी नर्सरी आहे शेतकरी मित्रांनो. जवळपास पूर्ण दिवस या नर्सरीला व्हिजिट करायला इथं माझं चाललेलं आहे. मित्रांनो, हे पहा, इथं पांढरा जांभूळ. तुम्ही जांभूळ तर जांभळ्या रंगाचा खूप खाल्ला असेल, परंतु पांढऱ्या जांभळाची, व्हाईट जांभूळ आपण ज्याला म्हणतो, पांढऱ्या जांभळाची सुद्धा इथं व्हरायटी तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हे पहा, बुटके नारळ. तुम्ही बुटके नारळ तर ऐकलेलंच असेल. फक्त 3.5 वर्षानंतर याला नारळ लागायला इथं सुरुवात होते. मित्रांनो, बुटक्या नारळाची सुद्धा आपल्याला इथं व्हरायटी पाहायला मिळते. पहा, जास्तीत जास्त 10 ते 15 फुटापर्यंत हे जे काही नारळ झाड आहे तर ते वाढतं आणि जी काही फळं आहे, फळधारणा आहे तर ती 5 ते 7 फुटाची झाल्यानंतरच या नारळाला नारळ लागायला सुरुवात होते. मित्रांनो, हे पहा, आता इथं लाईव्ह तर नाही, परंतु इथं फोटोमध्ये पाहू शकता जमिनीलाच हे नारळाचं घड पूर्णपणे इथं टेकलेलं आहे. इथं पहा, नारळाचे रोप आहेत जे की तुम्हाला दाखवलं मी. बुटक्या नारळाचे रोपं सुद्धा इथं उपलब्ध आहेत. तुम्ही इथं पाहू शकता बुटक्या नारळाचे रोपं, त्याचसोबत आंब्याचे रोपं, पूर्णपणे जे काही हॉर्टिकल्चर प्लांट आहेत तर ते इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. केशर आंबा शेतकरी मित्रांनो, हे पहा, इथं केशर आंब्यात सुद्धा झाडं आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एक जबरदस्त विशेष मी तुम्हाला इथं या प्लॉटवर दाखवण्याचा प्रयत्न करणार या नर्सरीमध्ये. मित्रांनो, हे पहा, इथं पाहू शकता तुम्ही, याच्यामध्ये तुम्ही पहा 45 डिग्री तापमान जे काही महाराष्ट्रामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये जातं, चंद्रपूरला 48 डिग्री जातं, परंतु जास्तीत जास्त 45 डिग्री सेल्सिअसवरती सुद्धा महाराष्ट्रामध्ये सफरचंदाची लागवड केली जाते. आणि त्या ॲना या नावाची एक सफरचंदाची व्हरायटी आहे, तर ती सफरचंदाची व्हरायटीसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. तर ती व्हरायटीसुद्धा मी तुम्हाला दाखवतो लाईव्ह, फक्त व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. हे पहा, हे पहा, इथं तुम्ही पाहू शकता, हे इथं वेगवेगळ्या प्रकारचे जे काही जांब आपण किंवा पेरू म्हणतो तर पेरूच्या सुद्धा व्हरायटी इथं उपलब्ध आहेत. याच्यामध्ये ही पिंक तैवान नावाची पेरूची व्हरायटी आपल्याला इथं पाहायला मिळते. तर ही व्हरायटीसुद्धा इथं तुम्ही पिंक तैवान पाहू शकता. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत. याच्यामध्ये पेरूमध्ये रेड डायमंड नावाची सुद्धा व्हरायटी इथं आपल्याला मिळणार आहे किंवा पाहायला भेटणार आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहून कधी सफरचंदाचं झाड पाहिलं आहे का? इथं पाहून घ्या, हे आहे सफरचंदाचं झाड. शेतकरी मित्रांनो, हे पहा, सफरचंदाचं झाड म्हणण्यापेक्षा इथं रोप आहे. सफरचंदाचे जे काही ॲना नावाची व्हरायटी मी तुम्हाला सांगितली, तर ती ॲना नावाची व्हरायटी इथं पाहू शकता. 45 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये सुद्धा ही जी काही ॲना नावाची व्हरायटी आहे, महाराष्ट्रामध्ये काही शेतकरी याची लागवड करून उत्पादन मिळवू शकता. मित्रांनो, अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय तर त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. चिक्कूची सुद्धा इथं आपल्याला रोपटे वेगवेगळ्या व्हरायटींचे पाहायला मिळते. आता प्रत्येक व्हरायटीचं नाव घेणं किंवा तुम्हाला सांगणे तर शक्य होत नाही आहे. आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ज्या फळबागाची लागवड होते तर ते प्लॉट मी तुम्हाला दाखवतोय किंवा ते रोपं तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो, निश्चितच सगळ्यात जास्त आणि जबरदस्त भाव असलेलं सध्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांचं उत्पादन घेणं मुश्किल झालेलं तेल्या रोगामुळं. आता तेल्या रोगाचं नाव आठवल्यावर तुम्हाला आठवलं असं नेमकं काय दाखवतोय मी. मित्रांनो, इथं एकदम सुव्यवस्था करून जे की वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायट्यांच्या डाळिंबाचे रोपं आपण इथं पाहू शकता. मित्रांनो, आता लगेच दाखवतो, थोडं थांबा. विद्यापीठानं विकसित केलेल्या जे काही भगवा डाळिंब किंवा सेंद्रिय डाळिंब आपण ज्याला म्हणतो फुले भगवा डाळिंब, तर फुले भगवा डाळिंबाची रोपं कसे सुटसुटीत इथं तयार केलेले आहेत कोकोपीटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्याच काळामध्ये जे काही बियाण्यापासून भरपूर ठिकाणी तेल्या रोगाचा प्रादुर्भाव होतो, परंतु इथं योग्य माती, चांगल्या प्रकारची माती आणि त्याच्यासोबतच जे काही रोपवाटिका रोपं तयार करण्यासाठी जे काही डाळिंबाच निवड केलेली आहे कलमासाठी, तर ती आपल्याला इथं पाहू शकता. कुठल्याही झाडावरती तेल्या रोगाचा सुरुवातीपासून प्रादुर्भाव होऊ नये याची काळजी घेतलेली आहे आणि जे एकदम रोगमुक्त जे की डाळिंबाचे रोपं आहेत तर ते तुम्ही इथं पाहू शकता. अतिशय जबरदस्त छानशा क्वालिटीमध्ये आपण इथं फुले भगवा हा डाळिंबाची रोपं पाहू शकता. मित्रांनो, अधिक माहितीसाठी जो काही स्क्रीनवरती नंबर दिसतोय तर त्याला कॉल करायला विसरू नका. मित्रांनो, जी संकेत नर्सरी आहे तर ती आपल्याला श्रीरामपूर MIDCमध्ये पाहायला मिळते, वाकडी या गावामध्ये, जो की मधला हायवे जातो पहा, श्रीरामपूर शिर्डी हायवे, छोटासा शॉर्टकट रोड आहे. तर त्या रोडवरती श्रीरामपूरमधून फक्त एक 10-12 किलोमीटरला ही जी संकेत नर्सरी आहे तर ही पाहायला मिळते. इथं वेगवेगळ्या प्रकारच्या असंख्य झाडांच्या व्हरायट्या, जाती इथं पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे जी काळजी आहे म्हणजे जी झाडापासून रोपवाटिकेपासून रोग पसरण्याची, तर ती थांबण्यासाठी इथं पूर्ण काळजी घेतलेली आहे. रोपाची A1 quality आपल्याला इथं पाहायला मिळते. वेगवेगळ्या प्रकारचे जे मेडिसिनल प्लांट असतात तर ते पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे हॉर्टिकल्चर प्लांट असतात तर ते देखील पाहायला मिळत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुटकं नारळ इथं तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर जे काही ॲपलच्या व्हरायटी आहेत, ज्या तुम्हाला सांगितल्या एक दोन प्रकारच्या ॲपलच्या व्हरायटी आहेत, जे की 45 डिग्री तापमानामध्ये सुद्धा पूरक असं महाराष्ट्रामध्ये येऊ शकतात. मित्रांनो, इथं यांचं मोठं पॉली हाऊसचं शेडनेटसुद्धा पाहू शकता. याच नर्सरीमध्ये शेतकरी मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे जे काही फुलझाडं असतात, आता फुलाचं जर सगळ्याच नर्सरीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, परंतु इथं वेगवेगळ्या प्रकारचे जे फुलं वनस्पती आहेत तर त्यासुद्धा त्याचे रोपंसुद्धा तुम्हाला इथं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, मी आलेलो आहे आता यांच्या पॉली हाऊसमध्ये. पॉली हाऊसमध्ये शक्यतो कोणाला एंट्री नसते, पण आपल्याला यांनी स्पेशल एंट्री दिलेली आहे. तर इथं पाहू शकता रेड डायमंड पेरू. मित्रांनो, आतमधून किती लाल असतो पेरू पहा. रेड डायमंड नावाची पेरूची व्हरायटी आहे, तर ती सुद्धा तुम्हाला इथं पाहायला मिळते.
पूर्णपणे म्हणजे जी क्वालिटी आहे ती क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज कुठल्याहीच प्रकार नाही. जे कोकोपीट म्हणा, कोकोपीटमध्ये जी माती असते तर त्याची क्वालिटी म्हणा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो इथं पहा, इथं कलम केलेला आहे, कलमची क्वालिटीसुद्धा पहा, ती पेपर क्वालिटी वगैरे जी आहे तर ती अतिशय A1 quality वापरलेली आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची जी इजा वगैरे होत असते कलम केल्यानंतर ती पूर्णपणे भरून निघावी याच्यासाठी. आणि ही जी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा तुम्हाला म्हटलं होतं नर्सरीमध्ये गेल्यावर दाखवतो आतमध्ये, ही आहे व्हाईट जांभूळ संकेत नर्सरीनं व्हाईट जांभूळ जो व्हरायटी आहे तुम्हाला बाहेर पाठीमागं दाखवली होती बोर्डावरती, तर ही जांभळाची व्हरायटी आहे, पांढरा जांभूळ आपण त्याला म्हणू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही ठिकाणी पूर्ण ऑल ओव्हर इंडिया यांची डिलिव्हरी चालते. तुम्हाला जर कुठल्याही बल्कमध्ये एखादी व्हरायटी परचेस करायची असेल तर जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय तर त्याच्यावरती कॉल करून तुम्ही इन्क्वायरी पण करू शकता. तुम्हाला पुरेपूर मार्गदर्शन तुम्हाला तिथं भेटणार आहे. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला डाळिंब असू द्या किंवा इतर वेगवेगळे जे पिकं आहेत, जसं आता पांढरा जांभूळ भविष्यामध्ये याला डिमांड येणार आहे, जे शहराकडचे राहणारे लोक आहेत तर ते पांढरा जांभूळ खायला तिथं जास्तीत जास्त कदाचित मागू शकतात. किंवा तुम्हाला बल्कमध्ये सफरचंदाची लागवड करायची असेल महाराष्ट्रामध्ये तर सफरचंदाची सुद्धा इथं रोपं पाहायला मिळणार आहे. चिकू आहे, त्याच्यानंतर पेरू आहे, त्याच्यानंतर बुटका नारळ आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे जे ATM mango सांगितला, ATM mango पण आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे औषधी वनस्पती आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. पेरूच्या पिंक तैवानला जास्त डिमांड असते तर ती पिंक तैवानसुद्धा तुम्हाला इथं पाहायला मिळत आहे. तर त्याचेसुद्धा तुम्हाला इथं तुम्ही ऑनलाईन जर यांना कॉल केला तर घरपोच डिलिव्हरी तुम्हाला इथं चांगल्या A1 क्वालिटीच्या जे काही आपण रोपं म्हणतो तर ते तयार केलेले आहेत तर ते तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. माझा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे, तुम्हाला आवडला आहे का? आवडला असला तर निश्चितच इतर जे काही आपले शेतकरी मित्र असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो शेतकरी मित्रांनो, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.